किती? च्या बापाला नाना.
नमस्कार ताई, आवाज येत नाही. म्यूट करेल होतं, म्यूट.
कोण आहे आता? विष्णू दादा.
आप्पा दादा, झाला का चहा पाणी नाश्ता?
अगो. गेले पाहुणे.
<coughs> जेवण झालं का आप्पा दादा? का शेतात गेले मग? तवा गार पडला, तापत नाही परत. रात्री छान लाईव्ह रंगला होता तुमचा. हो, तुम्ही लय लवकर गेले पळून आप्पा दादा लाईव्ह वरून. मग
होते ते.
तुम्हाला असं वाटलं रिकामा बहिणीला जास्त वॉच टाइम भेटला तर काय करायचं का हो आप्पा दादा? का डॉलर जमा झाले लाईव्हचे तर काय करायचं मग? लगेच पळून जाते. प्रशांत दादा नमस्कार. चहा तर चहा झालाय बरं का. चहा झाला, नाश्ता झाला आणि चालू आहे स्वयंपाक.
माया सिस्टर कोठे आहे? स्नान चालू आहे, स्नान. माया सिस्टरचा उठल्याच आठ वाजता आज. नाशिककर नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. थोडेसे लोक पाहिजे आणि चांगले पाहिजे म्हणे. कोण हो? कोण बोलला असं आपा दादा?
विष्णू
आवाज येत नाही. येतोय ना आवाज प्रशांत दादा? मी बोलले का आप्पा दादा? थोडेसे लोक पाहिजे. Like done. Okay okay. मी कोणालाच गोटे घातले, गोटे घातले का म्हणजे काय आप्पा दादा? कळले नाही मला तुमची कमेंट.
ते विष्णू दादा म्हटले बरं का, ते यांच्यासाठी नव्हतं, ते रामेश्वर जाधवसाठी होतं.
हा का?
आणि हे घेतला आता वळून अंगावर.
मी होते का तेव्हा लाईव्हला? अहो ते रामेश्वर जाधव होते ना, तर ते मायाताई सांगू राहिले, आता आले ते आंघोळ करून. रामेश्वर जाधव म्हणून एक होते वाटतं रात्री ना, त्यांना म्हणत होते वाटतं विष्णू दादा. ते नंबर मागत होते ना रात्री. तुम्हाला नाही हो आप्पा दादा, तुम्हाला कसं काय बोलू? मी जमा केले आणि मला त्रास. असं कसं काय आप्पा दादा? अहो विष्णू दादा आहे ना, रात्री ते रामेश्वर जाधव आयडी होती ना, तर त्याला बोलत होते, तो नंबर मागत होता नंबर.
रामेश्वर जाधव गेलेच डोक्याला घेते ताण.
बोला बोला मध्ये येऊ.
आंघोळीचा अवतार दाखवा लागेल नाही तर म्हणून रात्री अशीच होती.
तुम्हाला काल कोण त्रास दिला आप्पा दादा? तुम्ही लय लोड घेत्या रिकामा. मंदा वहिनी कुठे गेल्या सांगा बरं, फोन करते मी मंदा वहिनीला. आहे का शेतात आहे का घरी? मग थंडी वाजली का?
मी जमा केले आणि मलाच त्रास. अहो आप्पा दादा, तुमच्यासाठी नव्हतं ते, ते रामेश्वर जाधव आयडी आलती का?
मी नव्हते बरं का तेव्हा आप्पा दादा लाईव्ह वर, त्याच्यामुळं मला नाही सांगता येणार. पण ते
थोडेच म्हणजे विष्णू दादा काय म्हणले, आपले आपले जेवढे आहे तेवढे खरंच खूप छान मंडळी आहे, जीवा भावाची आहे, जीवाला जीव देणारे आहे.
आम्ही दोन चार संबंध जोडले गावात, आता ते आम्हाला
आणि आम्ही दोन चार संबंध जोडले गावात, आता तेच आम्हाला बोलत नाही गावात.
गावात.
एवढे संबंध ठेवायचेच नाही ना तुम्ही.
हे काय आहे?
आमची आहे की घरी.
प्लास्टिक कॅम्प्युटर्स.
काय दिलं का याच्यात?
तुम्हाला नाही हो आपा दादा, आपल्या माणसाला कसं काय कोणी बोलल.
थांबा, तुम्हाला फोन करून सांगतो आम्ही. तुम्हाला थिनगी पडायचीच उशीर आहे का? आगच लागत नाही.
आणि मी नव्हते बी बरं का तेव्हा आप्पा दादा लाईव्हला, त्याच्यामुळे मला नाही सांगता येणार काही. आणि ते विष्णू जाधव आहे ना, नंबर मागत त्याला बोलत असतील ते.
विष्णू दादा म्हणत होते माझं देऊ का,
हा, तेव्हा होते, मग त्याच्यानंतर नव्हते लाईव्हला.
आणि उलट आम्ही एवढं म्हणलो आप्पा दादाच्या घरचे मंडळी आणि आमच्या म्हणजे सगळ्याजणी बायका आहे युट्यूब वरती म्हणून येणं होतं आमचं.
हा,
य जर तुमची बायको असती युट्यूबला तर आम्ही पण आलो असतो तुमच्या घरी. त्यांचं म्हणणं होतं आता तुम्ही भरपूर वेळेस भेटले, आता मला पण भेटायला या. म्हटलं आम्ही बायका तुम्हाला भेटायला आलो, घरचे म्हणतात का डायरेक्ट युट्यूब वरून बाया भेटायला आल्या. जर आमच्या वहिनी युट्यूबवर असत्या तर आम्ही नक्कीच आलो असतो. आता कसं मंदाताई योगिताताई तर बायकांना बायका भेटलं बी तर.
असं जर समजा त्यांचा नाही चॅनल नाही काही, त्यांच्या घरी गेला त्यांची बायको मारणार नाही का धरून. तुमची युट्यूब फॅमिली तुम्हाला
तुमची युट्यूब फॅमिली तुम्हालाच लग लाख नमस्कार.
नमस्कार.
लक लागो.
आग लागली काय तुम्ही यांना आता?
ए मम्मी, पप्पा काहीचे बिडे ठेवून दिले.
हं. मग घे एखादा इडा पण.
स्वरूप.
आपा दादा लहान लव बहीण आहे, राग भरू नका, मोठे धाटे तुम्ही.
जाऊ द्या हो, त्यांना सवय राग भरायची, त्यांचा हक्क आहे. बरोबर ना आप्पा दादा? आप्पा दादा पुढं हसावा का रडावा का मजाक करते का सिरियस घेते काही कळत नाही. आणि ते सिरियस बी घेतले ना मग ते आमचे म्हणतात ते मागून साबत नाही करते, नाही हो तुमच्या भावाला असं आहे, तुमच्या भावाला तसं सवय आहे. आता सवय तरी कोणत्या कोणत्या काय माहिती. मग लसूण एक काढला आणि सगळ्या घरात परत राडा झाला.
वरूनच गळा तिथं खाली.
ए दीदी घ्यायचं तुला पाणी? चल
दीदी.
घ्यायचंय का परत? ते पप्पा ते येते इकडं मला आंघोळ करायची.
हा, नाही तर मग करू दे ना.
नाही तर तुम्ही तू करून घे, परत तुला टाकणार नाही ते लवकर.
मग मी करू का?
हा चल.
पेहराव छान घातला ताई. काय बनवले ताई, भाकरी करते का? हो, बा शेवभाजी आणि बाजरीच्या भाकरी करायची आहे प्रकाश दादा. झाला का चहा पाणी प्रकाश दादा?
हो ताई, नाश्ता झाला. बाकी काय चालू आहे मग प्रशांत दादा?
हम्म.
शेतीची कामं आवरली का नाही? चहा घेत नाही हो का? चांगलं आहे ना मग, चहा नाही घेत तर. आप्पा दादा राग नका भरू, आपले काही बांधाला बांध नाहीये. तुम्हाला तर बोलले तुम्ही पण या, आता तुम्ही नाही बोलले.
Shirt white, collar tight,
ए स्वरूप, दरवाजा लाव हा माणसं.
shirt white,
मला काय बोलायचे तोंडावर बोलत जावा. मागे निंदा केली आणि मी परत नाही त्यासनी.
shirt white, collar tight. काय तुमचं अंगाला मला कोण तुमचं अंगाला मारलं.
हो.
हा.
खरं बोललीस ग ताई तू.
कोणता आहे?
तेच ना मग प्रशांत दादा, दोन शब्द माणूस बोलत व्यवस्थित लाईव्ह वर.
कोण आहे?
कोण कुठून लाईव्ह येतं, आपण काही जवळ थोडीच आहे एवढं कोणाचे एवढं राग नाही मानायचं राहत कधीच युट्यूबवर.
चक्कर आहे, चक्कर. मी तर मामा होईल.
हा.
आपण दोन प्रेमाचे शब्द बोलायसाठी नातं जोडितो ना.
शिंगे.
हम्म. क्लासी.
गणपत दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवर.
हो.
तुम्ही टेन्शन नका घेऊ. तेच ना, कारण मी नव्हतेच लाईव्हवर आप्पा दादा.
किडा किती मार केला त्याला.
तुम्ही जेव्हा तुमचं हे झालं ना बोलता मी लाईव्हवर नव्हते रात्री.
हा घे किडा, मध्ये किडा, मान किडा, किडा मान घे
हा.
आणि ज्यावेळेस हे कमेंट आले ना तेव्हा मी लाईव्हवर नव्हते.
खाऊन.
आणि जेव्हा जोपर्यंत होते तोपर्यंत कमेंटच नव्हते तेव्हा त्या. तीन नंबर लाईक डन. ओके, मनापासून धन्यवाद गणपत दादा. गुड मॉर्निंग सर्वांना.
आपण भेटायचं दुखी.
मला इची.
अगं दीदी, माझं नाव प्रकाश आहे. प्रकाशच बोलले ना मग.
हम्म मग.
प्रकाश. बाकी काय काम चाललं मग आप्पा दादा, प्रकाश दादा, गणपत दादा?
काय नंबर कधी ते बोर्ड काय दिले छोट.
पण ते मला वाईट वाटलं ना आप्पा दादा तुम्ही बोलले.
लय हळू हात करतो. हा?
तुमचा दिवस आनंदात जावो.
सहा डबल सहा
तुम्ही राग भरले आपा दादा, काय आनंद जाईल सांगा बरं.
पाच. बाटली.
पाणी द्यायला उदी दिवसाला. हा का?
काय पेपर आहे का?
आता शक्यतो भरणे चालू आहे प्रकाश दादा.
दादे काय झालं?
ऊसाचं, कांद्याचं, गव्हाचं.
काय
कोणती मिरची वापराय रे
शर्ट वाईट धरला.
काही काय झाले?
डी झिरो सहासष्ट दोनशे पंचेचाळीस.
जास्त विशेष काही नाही गणपत दादा, चालूच असतं लाईव्ह वरती थोडंफार.
आता
जवळचे संबंध जोडले की थोडंफार वाईट वाटतंच एकमेकांबद्दल. असे परके माणसं लाईव्ह वरती येऊन बोलले ना मग त्याचं काही वाटत नाही, पण जवळचेच माणसं जर असं बोलले ना मग वाईट वाटतं.
तुझा पॅड नाही. हा, दादाचा पॅड येतो.
तरी दाजी रात्री लाईव्ह घ्यायला नाही म्हणत होते बरं का आपा दादा, पण मी बळच घेतली, म्हटलं जाऊ द्या व्हिडिओ पण नाही टाकेला आज, त्याच्यामुळे लाईव्ह घेतली तर शक्यतो दाजी दाजी रात्री नाहीच म्हणत होते.
एक बॅट
नाही कधी बी तोड आला नाही. हो का?
ऐ दादा
आणि कारखाना कोणता आहे मग जवळ प्रकाश दादा तुम्हाला ऊसाचा?
खोल किती एवढं
नऊ वाजले बाबू.
लागत होती.
चालतं वाईट.
लागत आणि लागत.
तुमच्यावर हक्क आहे, हक्क आहे, पण आपा दादा लय राग भरते म्हणून बोलतो, पण काही आपणच लोक चालते.
मावशी बायको झाली.
घाण कमेंट करणाऱ्याला ब्लॉक करत जा.
मावशी बायको झाली.
ओके ओके गणपत दादा. मला पॅन्ट घ्यायची मध्ये. शर्ट वाईट कॉलर टाईट. बस.
गेली माई एक बाटली वाया.
ते काय परवडत आहे?
जय अंबिका सहकारी साखर कारखाना कुठं? कोणता जिल्हा आहे प्रकाश दादा?
काय आता एवढं मोठं बोललो
जिल्हा कोणता आहे तुमचा? जिल्हा तालुका?
मम्मी डब्याला काय नेऊ ग?
हम्म.
डब्याला
नुसती शेव घेऊन जाय.
हा नुसती शेव घेऊन जाय काही पण.
मग लाडू नाही.
हा नाही लागत.
तुझं चाललं तुझं बोललं.
काय रे?
ए, गप रे.
गप्पा चिंदा.
मी माझ्या हक्काने ब्लॉग. आप्पा दादा तुम्हाला नाही हो, आप्पा दादाला असं काय सकाळी काय व्हायले काय माहिती. त्यांना असं वाटलं दुसरं कोणी कमेंट केली का काय गणपत दादांना.
मैंने ये सोचा था
तर मंदा वहिनीलाच फोन करावा लागल मला आज.
कवर काय होतं?
त्यांना असं वाटलं कोणी दुसरी कमेंट केली का काय, म्हणून ते गणपत दादा म्हणून राहिले.
मी सायकल
त्यांना काय माहिती काय मॅटर होईल. दिदी नांदेड जिल्ह्यात नायगाव तालुका. हो का? मी म्हटलं इकडे प्रवरा कडे आहे काय नगरकडं असं. नगरमध्ये आहे ना प्रवरा कारखाना, मला असं वाटलं नगरकडचेच आहे काय.
प्रवरा हॉस्पिटल. जणू काही वादच गुरगुरतो, सावलीच्या विरुद्ध वाऱ्यावरती करतो.
आप्पा दादा आज काय होईल सकाळी सकाळी? गुरुवार लागला का काय?
ए, चल जेवून घेऊ, चल. कुठे गेला?
मग लाईव्ह बंद करून टाकू का आप्पा दादा? मी आजपासून लाईव्हच घेत नाही, मग जाऊ द्या. लाईक केले आहे लाडके ताई. प्रमोद दादा नमस्कार. दरवाजा लोट ग दीदी, दूर येतो मग. अगं दीदी भाची गेली नाही जाणार आहे दहा वाजता. प्र, प्र, प्रकाश दादा दहा वाजता असती शाळा, दहा वाजता. पेपर चालू आहे त्याच्यामुळे थोडीशी लेटच आहे आता.
त्या गणपत दादाला काही माहिती नव्हतं काय होईल काय नाही. त्यांना असं वाटलं दुसरंच कोणी काही वाईट कमेंट केली का काय. ते म्हणत्या दीदी वाईट कमेंट करणाऱ्याला ब्लॉक करीत जा. आपा दादा म्हणते मीच होतो मग हाताने ब्लॉक. हे काय काय करावं आता आपा दादा नाही ना.
म्यूट केलं का?